प्रभाग क्रमांक 77 मधून निवडणूक लढवणारा उमेदवार ममता धर्मेंद्रनाथ ठाकूर यांनी निवडून आल्यास कोणकोणत्या कामांना प्राधान्य देणार याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांच्यामध्ये रिडेव्हलपमेंट आणि SRA योजनांच्या माध्यमातून घराचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यावर भर दिला जाणार आहे. तसंच घरोघरी स्वच्छ पाणी पुरवठा, आरोग्य शिबिरांचे आयोजन आणि मूलभूत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. नागरिकांच्या तक्रारी आणि समस्यांवर 72 तासात निराकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल. तसंच प्रशासकीय फाईल्सवर त्वरित कार्यवाही करण्याला प्राधान्य दिलं जाईल, असंही त्या सांगतायत. शिक्षण क्षेत्राबाबत बोलताना शाळा आणि महाविद्यालयांमध्ये स्वच्छता, पिण्याचे पाणी आणि आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार आहे. म्युनिसिपल शाळांच्या सुधारणेसोबतच विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याचाही विचार असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. दर महिन्याला जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या सूचना आणि तक्रारी ऐकल्या जातील आणि त्यावर योग्य उपाययोजना केल्या जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना, महिला व विधवा महिलांसाठी स्वयंरोजगार आणि गृहउद्योग, दिव्यांग नागरिकांसाठी विविध सरकारी योजनांचा लाभ आणि महिलांसाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्याचा मानस व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान प्रभाग क्रमांक 77 मध्ये जेवढेही मंदिर आहेत त्याचं पुनर्वसन, त्यासोबत घरांचा प्रश्न, शिक्षण व्यवस्था आणि रुग्णालयांच्या सुविधा सुधारण्याला पहिल्या टप्प्यात प्राधान्य दिलं जाईल, अशी माहिती धर्मेंद्रनाथ ठाकूर यांनी दिली आहे. प्रभाग क्रमांक 77 मधील मतदार या आश्वासनांकडे कशा प्रकारे पाहतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.